आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी इस्लामपूर येथे AAMPLआणी Nature's Pride या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 या अभियानाची घोषणा करण्यात आली. या अभियानांतर्गत शेतकरी राजासाठी खालील अभियान राबवण्यात येणार आहे. 1. खर्च आधा, उत्पादन जादा. 2. केमिकल मुक्त शेती अभियान. 3. शेतकरी श्रीमंत देश श्रीमंत अभियान. 4. मृदा संधारण अभियान. 5. शेतकरी राजासाठी मोफत मार्गदर्शन अभियान. अशा प्रकारचे अनेक अभियान AAMPL आणि Nature's Pride या संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. या अभियानाची घोषणा करत असताना शेतकरी राजाचे खर्च कमी करून उत्पादन दुप्पट करू अशी ग्वाही जैविक आणि सेंद्रिय वैज्ञानिक माननीय इम्रान खतीब यांनी दिली. तसेच भारतातील जास्तीत जास्त शेतकरी विषमुक्त करू अशी ग्वाही प्रगतिशील शेतकरी माननीय विनायक पाटील यांनी दिली. माती परीक्षण करून 80% जमिनीवर आणि 20% पिकावर काम करून माती सुपीक करावी, हे अभियान देशभर पोहोचवू अशी ग्वाही प्रगतिशील शेतकरी माननीय कृष्णात पाटील यांनी दिली. यावेळी AAMPLचे अध्यक्ष माननीय NB जमादार यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर 2025मध्ये 5000 एकर जमीन विषमुक्त बनवू आणि मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 या अभियानासाठी आणि शेतकरी राजासाठी जे काही करायला लागेल त्यासाठी वेळ, बुद्धी आणि पैसा देऊ अशी ग्वाही दिली. मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 अभियानाची घोषणा करतेवेळी AAMPLचे उपाध्यक्ष माननीय SB जमादार, माननीय योगेश नाईक, माननीय सुनीता महाडेश्वर, मल्लिकार्जुन कुंभार, माननीय MR Patil आणि पोटेकर साहेब उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण AAMPL and Nature's Pride या दोन संस्थेच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषदेचे जे नियोजन आहे त्याचं कारण की मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 अंतर्गत आज आपण भारत देशासाठी, खास करून महाराष्ट्रासाठी एक अभियान चालवतोय, मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030. या मिशनामध्ये बरेच घटक आहेत. जसं एक घटक आहे की शेतकरी श्रीमंत झाला तर देश श्रीमंत होईल. दुसरा घटक आहे की शेतकऱ्यांचा खर्च आधा आणि उत्पादन जादा. तिसरा या मिशन अंतर्गत एक घटक आहे की शेतकरी बांधवांना शेतीसाठी सक्षम करणे, म्हणजे त्यांना शेतकरी डॉक्टर करणे, त्यांना कुणालाही न विचारता शेती करता यावी इथंपर्यंत त्यांना मार्गदर्शन देऊन, मोफत मार्गदर्शन देऊन तयार करणे. चौथं एक अभियान आहे की रेसिड्यू फ्री शेती, म्हणजे पेस्टिसाइड विरहित शेती तयार करणे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचाही फायदा होईल आणि जे अन्न भारतातील जनता ते निघणारं पीक खाते त्यांनासुद्धा हेल्दी आणि चांगलं अन्न मिळेल. तर या अंतर्गत आज आपण पत्रकार परिषद घेतोय. त्याच्यामध्ये बरेच मुद्दे आता आपल्यासमोर आले. त्यातला एक मुद्दा आहे की शेतकऱ्यांचा खर्च आधा आणि उत्पादन जादा, म्हणजे जो शेतकरी बांधव जेवढी पिकं घेतोय त्या पिकाला जेवढा आता तो खर्च करतोय तो खर्च कमीत कमी 50% करावा आणि त्याचे जे उत्पादन निघतंय ते दीडपट ते दोनपट निघावं, ह्याच्यासाठी आपण अभियान चालवतोय. आणि या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांच्या शिवारात जाऊन, त्यांच्या गावामध्ये जाऊन त्यांना मोफत मार्गदर्शन करून हे अभियान आपण सक्सेस करणार आहे. आणि आज जानेवारी 2025ला आज आपण शपथ घेऊन या अभियानाची सुरुवात करत आहे. तर या अभियानाबद्दल ठराविक मुद्दे जे आहेत, आमचे विनायक पाटील साहेब असतील किंवा कृष्णात पाटील साहेब असतील, जमादार साहेब असतील, बोलतील. धन्यवाद.
नमस्कार. AAMPL आणि Natur's Pride यांच्या संयुक्त विद्यमानाने आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टी च्या विषयावर हे अभियान चालू आहे की पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण भारतभर आज जी विषयुक्त शेती जी चालू आहे ती आपल्याला विषमुक्त शेती करायची आहे. त्या संदर्भात शेतकऱ्यांना पारंपरिक जी शेती करत आलेली आहे त्याच्यानुसार न करता आत्ता जी आधुनिक शेती करत असताना कोणत्या प्रकारे रासायनिक खतांचा वापर आणि कोणत्याही प्रकारचे ऑर्गॅनिक खतांचा वापर करून आपण ती शेती विषमुक्त करू शकतो. या संदर्भात आपण या संस्थेअंतर्गत ते मोफत कार्यशाळा घेऊन लोकांच्यापर्यंत पोहोचून त्याबद्दल लोकांना त्याचे नॉलेज देणं हे या अभियानांतर्गत उद्दिष्ट राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की AAMPL आणि Natur's Pride यांच्या मोफत कार्यशाळेच्या माध्यमातून दुसरं उद्दिष्ट असं आहे की 2025 पासून 2030पर्यंत आमचं हे आमचं अभियान चालू राहील. या अभियानांतर्गत आम्हाला या 2025मध्ये 5000 हेक्टर जमीन आम्हाला 100% ऑर्गॅनिक करायचं यावर्षीचं आमचं उद्दिष्ट आहे. याच्यानुसार ज्या ज्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील त्या सर्व आम्ही आमचे जी टीम आहे, जी आमचे सर्व सहकारी मंडळी आहेत यांच्या माध्यमातून आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचू, त्यांना योग्य मार्गदर्शन करू आणि त्यांची जी विषयुक्त जमीन आहे ती विषमुक्त करण्यासाठी आम्ही त्यांना 100% मोठं सहकार्य करू.
नमस्कार. आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. ही पत्रकार परिषद AAMPL आणि Natur's Pride यांच्या संयुक्त विद्यमानाने ही पत्रकार परिषद आयोजित केली आणि या पत्रकार परिषदेच्या मार्फत कंपनी एक अभियान राबवण्याचं काम करते, जो अभियान 2025 पासून 2030 पर्यंत चालेल. त्याच्याही पुढे चालणार आहे, पण त्याची सुरुवातीचा एक कालावधी आम्ही ठरवलेला होता. तो कालावधी 2025 जानेवारीपासून चालू होतोय. आता हा अभियान काम काय करतो, या दोन संस्थेच्या मार्फत कंपनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे जवळपास संपूर्ण भारतभर सेंद्रिय शेती अभियान याच्यावरती काम करणार आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं दिवसांदिवस वाढणारा जो काही खर्च जो चालू आहे आणि उत्पादन हळूहळू जे कमी यायला लागलेलं आहे, याच्यामध्ये शेतकरी जो जगाचा पोशिंदा आहे, जो सगळ्यांना पाहण्याचं काम करतो, सगळ्यांना अन्न पुरवण्याचं काम करतो, पण त्याच्या मालाला हमीभाव भेटत नाही, त्याचं उत्पादन वाढत नाही, त्याचा दिवसेंदिवस खर्च वाढत चाललेला आहे. आणि हा शेतकरी याला संपूर्ण मार्गदर्शन कुठूनच आजपर्यंत भेटलेलं नाही आहे.
त्यामुळं त्या शेतकऱ्याला जर का प्रॉपर योग्य असं मार्गदर्शन जर का भेटलं तर त्याचा दिवसेंदिवस होणारा खर्च शेतीवरती तो कमी येत जाईल, त्याचं उत्पादन वाढेल, त्याच्या मालाला थोडी ना किंमत त्याला भेटत जाईल. आणि शेतकरी जर का समृद्ध जर का झाला, शेतकऱ्याच्या हातामध्ये, शेतकऱ्याच्या खिशामध्ये जर का पैसा जर का गेला तर शेतकरीच नाही तर संपूर्ण जग, संपूर्ण शेतीवरती किंवा इतर सगळ्या गोष्टीवरती अवलंबून असणारा सर्व वर्ग काय होणार आहे, आनंदी होणार आहे, समाधान आहे. पण याच्यासाठी जोपर्यंत शेतकरी समाधानी होत नाही, शेतकरी आनंदी होत नाही, तोपर्यंत जोपर्यंत शेतकऱ्याच्या हातामध्ये खिशामध्ये पैसा जात नाही तोपर्यंत ह्या सगळ्या संकल्पना काय आहेत, फोल आहेत. त्यामुळं आमच्या अभियानामार्फत आम्ही संपूर्ण आणि संपूर्ण काम शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे, शेतकरी राजा झाला पाहिजे याच्यासाठी काम करतोय. 2030 पर्यंत आम्ही जास्तीत जास्त भारतभर आम्ही पोहोचू आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा अभियान पोहोचवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना समृद्ध करू, हाच आमचा संकल्प आहे. Thank you, धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.